ताज्या बातम्यांचे अपडेट्स मिळण्यासाठी आपले विदर्भला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
डाक सेवक कर्मचाऱ्यांचा एक दिवसीय लाक्षणिक संप. ऑल इंडिया ग्रामीण डाक सेवक संघटना नागपूर ग्रामीण संभाग नागपूर दोनच्या वतीने सव्वीस नोव्हेंबरला आमगाव तालुक्यात एक दिवसीय लाक्षणिक संप पुकारण्यात आला. संपादरम्यान संघटनांच्या सदस्यांनी तालुक्यातील मुख्य डाक घरासमोर धरणे दिले. ग्रामीण डाक सेवक कर्मचाऱ्यांना केंद्रीय कर्मचारीचा दर्जा देण्यात यावा, कमलेश चंद्रा कमिटीच्या शिफारसीनुसार पदोन्नती देण्यात यावी, ग्रुप विमा पाच लाखापर्यंत द्यावा, सहवेतन एकशे ऐंशी दिवसांचा अवकाश नगद देण्यात यावे, ग्रामीण डाकसेवकांना खात्यात सामावून त्यांना नियमित कर्मचाऱ्यांचे वेतन, निवृत्ती वेतन व अन्य लाभ द्यावे, डाक विभागात रोजंदारीवर काम करणाऱ्या कामगारांची सेवा नियमित करून त्यांना वेतन व इतर आर्थिक लाभ देण्यात यावेत, जी डी एस कर्मचारी यांचे कमिशन पर काम बंद करून कामाचे आठ तास करण्यात यावे, जी डी एस कर्मचारी यांना डाक सहाय्यक पदावर वीस टक्के आरक्षण देण्यात यावे व आयुसीमा पस्तीस ऐवजी चाळीस करण्यात यावी, अशा अनेक मागण्यांच्या पूर्ततेसाठी हा एक दिवसीय लाक्षणिक संप पुकारण्यात आला.
ऑल इंडिया ग्रामीण डाक सेवक संघटना नागपूरच्या वतीने आज आम्ही दिनांक सव्वीस अकरा दोन हजार वीसला आमगाव डाकघर इथं संपावर आहोत. आमची प्रमुख मागणी आहे की ग्रामीण डाकसेवक कर्मचाऱ्यांना केंद्रीय कर्मचाऱ्याचा दर्जा द्या आणि आमची दुसरी मागणी आहे कमलेश चंद्रा कमिटीच्या शिफारसीनुसार समयबद्ध पदोन्नती बारा चोवीस छत्तीस पे प्रमोशन द्या. आमची तिसरी मागणी आहे ग्रुप विमा पाच लाख रुप पाच लाख रुपयेपर्यंत द्या व स्वास्थ्य सुविधांचा विस्तार करा. आमची चौथी मागणी आहे सहवेतन एकशे ऐंशी दिवसांचा अवकाश नगद भुगतान करा. आमची पाचवी मागणी आहे एक हाती बी पी एम यांना कंबाईन ड्युटी अलाउन्स देण्यात यावा. आमची सहावी मागणी आहे जी डी एस कर्मचारी यांचे कमिशन पर काम बंद करून कामाचे तास वाढवून आठ तास करण्यात यावे. आमची सातवी मागणी आहे ग्रामीण डाक सेवक कर्मचाऱ्यांना सणासुदीच्या व्यवहार अग्रिम योजनांचा विस्तार करा व निर्धारित बोनस द्या. आमची आठवी मागणी आहे जी डी एस कर्मचारी यांना डाक सहाय्यक पदावर वीस टक्के आरक्षण द्या व आयुसीमा पस्तीस ऐवजी चाळीस वर्ष करा. आमची नववी मागणी आहे ग्रामीण डाक सेवक कर्मचारी यांची सदस्यता सत्यापन मेंबर व्हेरिफिकेशन ऑनलाईन घोषणापत्र जमा करण्याचा आदेशाला त्वरित वापस घेण्यात यावे. आमची दहावी मागणी आहे अप्रासंगिक और कठोर ईमानदारी प्रतिबंधों के आदेशों को वापस लेना. आमची अकरावी मागणी आहे जी डी एस कर्मचारी यांचे सेवानिवृत्ती समाप्तीच्या दिवशी सर्व लाभ देण्यात यावे. आमची बारावी मागणी आहे टार्गेटच्या नावावर उद्दिष्टपूर्तीसाठी अधिकाऱ्याकडून होणारा मानसिक छळ थांबण्यात यावा. यासाठी आम्ही सगळे लोक आमगाव उपडाकघर अंतर्गत जेवढे आम्ही ग्रामीण डाक कर्मचारी आहोत तेवढे संपावर आहोत आणि आमच्या ह्या बारा मागण्या आहेत आणि ह्या सरकारने आमच्या ह्या बारा मागण्या त्वरित पूर्ण करण्याची कृपा करावी अशी सगळ्यांची कळकळीची विनंती आहे.
यावेळी एच एच सय्यद, सहसचिव, ग्रामीण डाकघर नागपूर, H S Shahare Satgaon, B M Bhelave Lohara, K G Mehar Purada, Anusaya Meshram, M P Shahare Savli, D K Gaydhane, R J Lanjewar, P J Pardhi, R G Ther, T J Bawanthade, Ramkisan Lade, V S Kawale, Y M Bhelave, R T Ambedare, Vandana Chute Sarkartola, Tarunabai Chavan, F C Shahare, K Y Bhandarkar, Bisen G D S Anjora, Chhagan Meshram इत्यादी सदस्य उपस्थित होते. आपल्या विदर्भसाठी नरेंद्र कावळे, आमगाव, जिल्हा गोंदिया.